नमस्कार. येत्या तीस सप्टेंबरला आझाद मैदानावरती होणार नाभिक समाजाचा यलगार. तो कशासाठी? ज्या सरकारने सांगितलं की संतसेना केश कला शिल्पी मंडळ स्थापन केलं आणि ते अजून सुरू पण नाही नीट केलंय आणि त्या जाचक अटी, ज्याला ज्याला लोन देणार म्हणून सांगितलं त्यासाठी इतक्या जाचक अटी घातल्या की तो लोन घेताना त्याच्या तो कंटाळला बिचारा. ॲट the same time अजून त्यांची कमिटी पण स्थापन झालेली नाही. हे सगळे प्रश्न आपल्या पिढी, आता ही जी पिढी आहे ती तर करेलच, पण पुढच्या पिढीसाठी पण सगळं चांगलं व्हायला पाहिजे. म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळा आमचा समाज एकवटतोय स्वतःच्या ध्येयासाठी, स्वतःच्या अस्मितेसाठी, आणि याचं नेतृत्व करतायत किरण भांगे. किरण भांगे साहेब, तुम आगे बढो, हम तुम्हारे. माझ्याबरोबर मी आहे आज अलिबागला. मी उदय टक्के फ्रॉम मुंबई. माझ्याबरोबर मी आज इथे अलिबागला आलेलो आहे. माझ्याबरोबर अध्यक्ष आमचे आहेत, अ, अलिबागचे अध्यक्ष संजयजी आहेत, महाडचे रायगडचे अध्यक्ष आहेत आपले रायगड रायगड जिल्हा अध्यक्ष आमचे दिनेश मोरे आहेत. तर असे सगळे बरीच महारथी इकडे जमलेले आहेत आणि सगळ्यांचा एकच उद्देश आहे, तीस तारखेला गट तट बाजूला ठेवून किरण भांगेंच्या बरोबर आम्ही त्या आंदोलनामध्ये उभे राहणार आहोत. बरोबर दहा ते अकरा वर्षापूर्वी पण आंदोलन झालं होतं, त्याच्या पण फलित निघालेच आहे. तर ह्या वेळेला जर सरकारने आमचं नाही ऐकलं तर मात्र पुढे अजून काय होईल ते आम्ही सांगू शकत नाही. मुंबईतला मी असल्यामुळे मी तुम्हाला हे सांगतो की मुंबईतले salon beauty parlour association Maharashtra, Sant Sena Maharaj Maharashtra group आमचा आणि सेव्ह सलून इंडिया ही पण आपल्या बरोबरच आहे. आणि मुंबईत तुमचं आम्ही स्वागत करणार आहे, जी जी मदत लागेल ती पण करणार आहोत. पण त्याचबरोबर माझ्या समोर बसलेला हा जो सगळा वर्ग आहे हा सगळा पण तिथे तीस तारखेला येणार आहे. तर मी तुम्हाला विचारतो, तुम्ही तीस तारखेला तिथे आझाद मैदानाला येणार की नाही? सगळे येणार ना? सगळे. आणि आमच्या बरोबर आम्ही भरपूर गँग घेऊन येणार आहे. मुंबईत तुमचं स्वागत करायला मी पण तिथे उभा असेल. Thank you so very much. Kiran Bhange, हम सब साथ में आ रहे हैं. आता तुम्ही दोन दोन मिनिटं सांगा.